नमस्कार मित्रो, आपले सर्वांचे माझ्या Dipak Chaughule यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. तर म मित्रो, आज आम्ही ऋषा सुर्वेंच्या घरी जातोय. त्यांच्या इथे लिंबूची झाडं आहेत आणि त्या लिंबूच्या झाडामध्ये कलम बांधली जातात. ती कशा प्रकारे कलम बांध बांधना बांधायचा प्रक्रिया जी आहे ती आता आपले मित्र सूर्यकांत थूल आहेत, ते आपल्याला सांगणार आहेत. अं, दादा, ते तुमचं जे कलम म्हणताय ते कशा कोणत्या प्रकारात बांधले जातं लिंबूला?
ते आपण लिंबूचे आता कलम बांधणार आहोत, त्याला गुट्टी कलम या नावाने ओळखलं जातं.
हां, गुटी कलम म्हणतात.
हं.
हां, मग ती प- प्रक्रिया एकूण कशी असते अशी?
ती प्रक्रिया म्हणजे कशी माहिती आहे, ती अ, जास्त करून श्रावणामध्ये बांधलं जातं कलम.
हम्म,
अ, कारण का तर त्याला शिंपणं वगैरे करायला लागत नाही, पाऊस पडतो त्याच्यामुळे त्याला पुरेसं असतं तेवढं पाणी.
बरोबर, हां हां हां, बरोबर. आणि त्याला म, तो बांध त्यांना साहित्य वगैरे काय लागतं असे?
साहित्य म्हणजे त्याला एक कटर लागतो आपल्याला, आणखीन अ, दोरा लागतो, आणखीन अ, भोंबाडा म्हणतात ते वारुळ, त्याची माती ती त्याच्यासाठी लागते.
हां हां, हम्म, बरं बरोबर. हम्म, बरोबर. आणखी आपण आता अ, आपण जे लिंबूला बांधायला जाणार आहोत त्याच प्रकारे आणखी कोणत्या झाडांची आपण अशी कलम बांधू शकतो?
अ, आणखीन बांधायचं म्हटलं तर अ, पेरूचं झाड एक आहे, आणखीन चिक्कूचं झाड एक आहे, असे ह्या प्रकारचे कलम बांधू शकतो आपण.
हम्म, बरोबर. हम्म. आणि साधारणतः अशी ही आपण बांधणी केल्याच्या नंतर त्यांना किती दिवसाच्या नंतर अ, त्यांना पा आपली जी मुळं असतात, पाळ ते आपण म्हणतो, ती येतात त्यांना आणि ते जमिनीत लावण्यासाठी तयार होतं प्रोसेस.
हं. ती बरोबर, ते साधारण दिवाळीच्या टायमाला आहे ना, ते त्याला पा पाळं फुटलेली असतात, तर ते कटिंग करून मग ते पिशवीमध्ये भरायची
हम्म, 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 बरोबर.
असं.
चालेल, ठीक आहे. तर आता मित्रांनो, आपण आता ऋषा सुर्वे आपले मित्र आहेत त्यांच्या घरी जाऊया आणि ती प्र स्वतः प्रक्रिया प्रत्यक्षात पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर.
अ, मित्रांनो, आता बघा आपले मित्र आहेत सूर्यकांत धूळ, ते आपल्याला दाखवतात कशी कलमं बांधायची. अ, मित्रा सांग ना कसं बांधायचं.
हे बघा, ही लिंबाची फांदी आहे, बरोबर आहे.
हां हां
ह्याला आपण असं दोन्ही साईडला खाच मारून घ्यायची, बरोबर.
हां हां
त्याच्यानंतर ह्याच्यावरती जी साल असते ती पातळ काढून घ्यायची अशी, अशा प्रकारे तुम्हाला दाखवतो.
हां हां हां
अशा प्रकारे हे काढून घ्यायची सर्व,
हां
ही पूर्ण निघाली पाहिजे.
हां बरोबर.
दाखवतो तुम्हाला.
अशा प्रकारे हे बघा, हे आता मी पूर्ण साल ह्याची काढलेली आहे, बरोबर.
हां बरोबर.
ह्याच्यानंतर
हां
याची माती घेतली आहे.
हां पुढची प्रोसिजर काय असेल भाऊ?
ह्याच्यानंतर ही आपण भोंबाड्याची माती घेतलेली आहे, ही बघा, ही अशा प्रकारे ह्याच्यावर ठेवायची
हां थांबा एक मिनटं. हां
अशी, आणखीन पूर्ण हे पॅक करून टाकायचं असं, बरोबर आहे.
हां हां
त्याच्यानंतर हे असं बारदान आपण घेतलेलं आहे, हे ह्याच्या भोवती, हां ह्याच्या भोवती असं गुंडाळायचं आणि ह्याला पॅक करून घ्यायचं असं, आणि ह्याला दोन्ही साईडने धाग्याने बांधून घ्यायचं, म्हणजे का ह्याच्यात पाणी जाता कामा नये.
हां छोटे छोटे तुकडे. हा हां हां बरोबर.
हे मी धागा घेतला आहे, हा इथं इथे बांधतोय, हे बघा असं इथे तुम्ही बांधलात की ह्याच्या आतमध्ये पाणी जाणार नाही.
हां हां हं हां हां
अशी ही ह्याची प्रोसेस आहे. अशी दोन्ही साईडला बांधून घ्यायचं, हां अशी, कारण का त्याच्यामध्ये पाणी गेलं नाही पाहिजे.
दोन्ही साईडला बांधायचं. हां ओके.
अशी ही प्रोसेस आहे ही बघा अशी.
मध्ये असं पाणी गेलं चालतं?
नाही मध्ये बांधलात तरी पण चालतं, नाही बांधलात तरी पण चालतं, तरी पण मी बांधून ठेवतो.
हां
असं बांधलात ना
हां
की हे ऑलरेडी असं कलम तयार झालं.
मग ह्याला किती किती दिवस लागतं त्याला?
हे ह्याला हे आत्ता आपण बांधलं श्रावणातून तर दिवाळीपर्यंत हे तोडायला होतं कलम.
मग त्याला ते पाठची प- पुढं कटकट कुठं कट करायचं
अच्छा
इथून कट करायचं, इथे पाटी,
इथे?
अच्छा
मग ते परत रोप ते त्याला पालवी कशी काय फुटते त्याला?
इथे पाटी कट करायची. हे कट केल्याच्या नंतर आपण ते पिशवीत भरायचं.
आणि पालवी कशी काय फुटते
ह्याला इथे आतमधून पाला फुटतात.
त्याला पाला फुटतो.
आतमधून?
हां.
Okay okay.
असं आहे का ते?
ही बघा, ही बांधण्याची पद्धत आहे यांची. एक गो एक बारदान असतं, बारदान त्याला ते बारदानाला आहे ना एक आपले भुंबाड्याची माती बोलतात. भुंबाडा म्हणजे त्याच्यामध्ये तो भुंबाडा आपण नागपंचमीला पूजन करतो त्या भुंबाड्याचं, तो भुंबाडा आहे, त्याची माती लावतो आपण. त्याच्यानंतर हे वरती बारदान बांधतो आणि त्याच्यानंतर आपण हे असं वरती दोन तीन धागे असे बांधतो वरती प्रॉपर. त्याच्यानंतर हे कलम, याच्यानंतर हे एक दोन तीन महिन्यानंतर ह्याला पालवी वगैरे फुटते, ती आपण बघायला दिवाळीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल नक्कीच. तुम्हाला दाखवतो हे बघा, अशा पद्धतीने आपण बांधलेले आहे. हे दिवाळीमध्ये तुम्हाला प्रत्यक्षात बघायला भेटेल. पण दहा पंधरा ठिकाणी आपण अशी बांधावळ केलेली आहे, तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल दिवाळीमध्ये. असे आपल्या लिंबाला बांधलेले आहे, माझ्या स्वतःच्या घरची लिंबी नाही. हे बघा अजून काम चालू आहे आपले, आपले भाऊ बांधतायत अजून. हे बघा असं असं काम.
तुम्हाला अनुभव काय भाऊ याचा तरी पण?
अनुभव म्हणजे काय माहिती आहे, मी हे सात आठ वर्ष सतत बांधतो, त्याच्यामुळे मला काय ह्याच्यात मध्ये काय नवीन असं काय वाटत नाही.
अच्छा,
कारण मी जेवढी बांधले तेवढी सर्व कलम सक्सेसफुल झालेली आहेत.
सक्सेसफुल आहेत. ओके ओके ओके, नक्कीच नक्कीच आपण हा प्रयत्न केला, नक्कीच बघूया आपण. दिवाळीपर्यंत बोलताय तुम्ही, बघूया नक्कीच. खूप चांगल्या प्रकारे बांधले आहे. हे बघा, ही माती लावली आहे, भोंबाड्याची माती आपण बोलतो त्याला, मध्ये आपण नागपंचमी करतो, तो भोंबाड्याची माती त्याला बोलतात. ती माती आहे भोंबाड्याची, ती बांधले, वरती लावले. त्याच्यावरती आपण एक बारदान तो आपल्यावर त्या गोणपाट बारदान, त्याचा तुकडा असतो, तो तुकडे छोटे छोटे कापून आपण त्याला लावतो असे. हे बघा, या प्रकारे लावायचे असतात. त्याला वरती व्यवस्थित बांधून घ्यावं लागतं असं, व्यवस्थित असं बांधून घ्यावं लागतं.
बारदन का बांधलं जातं त्याच्या मा पाठीमागे पण एक उद्देश आहे. कारण कारण हे ह्याला होल होल असतात, त्याच्यामुळे पालं आहेत ना ती ह्याच्यामधून बाहेर येतात,
कोणता उद्देश भाऊ? अच्छा,
म्हणून ते लूज बारदन लागतं.
मग असं कोणताही दुसरा पण प्रकार बघा, म्हणजे कोणताही असं प्लॅस्टिकची पिशवी वगैरे असं नाही बांधू शकत ना?
पिशवी बांधू शकत नाही, कारण का हे बांधल्यामुळे काय होतं, ह्याच्यामध्ये गॅप असतात, त्या गॅपमधून त्याची पालं बाहेर पडतात.
नाही. Okay okay okay.
बारीक पण.
हे बघ, हे असं बांधावं लागतं.